नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. काय आहे, आपल्याकडे बऱ्याच वेळेला सांगितलं असं जातं, बाबा रे रस्त्यानी जाताना वगैरे ना जरा सांभाळून जात जा. काय आहे की तुझा स्वभाव जरा ॲग्रेसिव्ह आहे, पण समोरचा माणूस बघून कसं वागायचं ते ठरव, असं घरोघरी सल्ला दिला जातो. पण होतं असं की माणसं आहे ना आपली क्षमता न बघता, ती लक्षात न घेता पुढच्याला आव्हान देतात आणि होऊन जातं भलतंच. असे अनेक प्रकार आपण पाहतो की मारामारीच्या प्रकरणामध्ये तुमच्या अंगात ताकद असत नाही आणि पुढच्याला तुम्ही जर अंगावर गेलात तर मग मार खाऊन गप्प बसावं लागतं. हे जसं आहे ना तसं आपल्याकडे इसाप नीतीत एक गोष्ट सांगितली बघा. एका बेडकाने बैल पाहिला. बेडूक पाण्यामध्ये डबक्यामध्ये पोहत होता, विहार करत होता आणि शेजारी चरत असलेला एक मोठा बैल त्याने पाहिला. त्याचा रुबाब, त्याचं सगळं हे, आणि त्या बेडकाला असं वाटलं की आपण पण बैला एवढे मोठे होऊ शकतो आणि तो त्याचं अंग फुगवायला लागला. झालं काय, तो बेडूक काही बैल होऊ शकला नाही, मात्र अंग फुगवत गेल्यामुळे, क्षमतेपेक्षा जास्त फुगवल्यामुळे तो बेडूक मरण पावला. आता मी हे सांगतोय असं याच्यासाठी, बघा आपण बघतोय राजकारणात काय चाललंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता अगदी सर्वात छोटा पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, आणि हा पक्ष आव्हान कोणाला देतोय की ज्यांची केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्रात सत्ता आहे, देशातल्या अनेक राज्यात सत्ता आहे, त्या सत्तेतले प्रमुख नरेंद्र मोदी यांना. आता अबकी बार चारसो पार अशी भाजपने घोषणा दिली आहे. काय म्हणतात उद्धव ठाकरे, मी बघतोच की तुमचे कसे चारशे येतात. अरे बाबा, तुझे चार तरी येणार आहेत का? तुझे चार जरी लोकसभेला सदस्य आले तरी भरपूर झालं. अशा माणसानी पुढच्याचे चारशे कसे येतात हे बघतो. त्यांनी ऑलरेडी आलेत, दोन वेळा आलेत त्यांचे तीनशेच्या वर. तर त्यांना तुम्ही हे आव्हान कशाला? आपली आपली ताकद बघायची, आपले जे दोन चार जण तेवढे तरी निवडून येतात त्या बघायचं, कशाला मोठ्याच्या नादाला लागायचं नाही. पण हे जो कळतो ना, हे कोण करतं की हुशार माणूस कळतो. राजकारणातलं ज्याला कळतं ना ती माणसं आपला आपला एक रस्ता काढून निघून जातात. अकारण मोठ्या माणसाच्या नादाला लागून धडक देऊन. आता मला सांगा की समजा स्कूटरवरती तुम्ही चाललात आणि समोरून जे सी बी आली. आता त्याला जर धडक बघतोच मी तुला म्हणल्यावर तर समजा स्कूटरनी जे सी बीला धडक दिली, होणार आहे काय? स्कूटरचा बट्ट्या बोळ, बसणारा माणूस त्याचं सगळं पार हातपाय तुडून जाणार, ते जे सी बीला काहीच होणार नाही ना. त्यामुळं भाजपबरोबर ही जी भाषा केली जाते आहे ना त्याचा हसं व्हायचं आहे. जसं हे चारची ताकद आहे तसा काँग्रेस पक्ष बघा, ज्यांची साधारण चाळीस पंचेचाळीसचीच ताकद राहिली तर दोन निवडणुकांमध्ये फार काही आकडा मोठा जात नाही आहे. आता ज्याला स्वतःचा संसदेमध्ये विरोधी पक्ष नेत्याला लागणारी संख्याबळ जमली नाही ती मंडळी भाषा अशी करतात की आम्ही सत्तेत येऊ. ठीक आहे, भाषा करा तुम्ही, पण ज्या पद्धतीची एकूण रचना व्यूहरचना भाजपवाले आखतायत, काय बघा काही न करता झालं कसं, अगदी बंगालमधनं ममता बॅनर्जींनी सांगितलं की आम्ही फार तर तुम्हाला दोन जागा देऊ काँग्रेसला, ते म्हणले नाही, स्वबळावर लढू. आता असं झाल्यावर राहुल गांधी काय सांगतायत, नाही नाही इंडियासोबत आहेत ममता बॅनर्जी, आमची चर्चा चालू आहे. अरे कुठं? त्या भारत न्याय यात्रेत ते बोलतायत सोशल मीडियातल्या लोकांशी, जिथं त्या ममता बॅनर्जींनी सांगितलंय डावे काँग्रेस भाजपा आम्हाला सगळे समान आहेत, बिलकुल आमचा काँग्रेसचा काहीही संबंध नाही, जेवढे आमच्यापेक्षा डावे दूर तेवढेच काँग्रेस दूर. आता ही भूमिका स्पष्टपणे जाहीर केल्यावरही राहुल गांधी म्हणतायत की आमची बोलणी चालू आहे. बघा, त्यांचे महासचिव रमेश चेथलिया त्यांनी पण पत्रकार परिषदेमध्ये हीच भाषा वापरली. धोरण त्यांचं ठरलंय. <clears throat> असं आहे की तुम्ही कोंबडा झाकून जर ठेवायलात तर उजडायचं काही थांबतं का? कोंबडा आरवू नये, सूर्य उगवल्यावर कोंबडा आरवतो म्हणून त्याला झाकून ठेवलं. अरे बाबा, तुम्ही कोंबड्याला झाकून ठेवताल, सूर्याला झाकून ठेवू शकणार आहात का? ती गडबड होती आहे. म्हणजे काँग्रेसची गडबड ही इथं आहे. जे तिथं घडलं मग पुन्हा घडलं कुठं? सरळ सरळ नितीश कुमार तर गेले. नितीश कुमार थेट त्यांनी एन डी ए सोबत गेले. आता त्यावेळेला आता आम्हाला नितीश कुमारची गरज नाही. अरे गरज नाही म्हणजे ते स्वतःहून गेलेत, आता तुमच्या गरजेचं कुठं पडलं आहे? त्याच्यातनी आम्हाला काही फरक पडत नाही. भाषा काय वापरली जाते, तरीही आम्ही बिलकुल सत्तेत येऊ. उत्तर प्रदेशमध्ये काय झालं? आता उत्तर प्रदेशमध्ये सपाने अकरा जागा देऊ केल्या आणि ते म्हणाले की आमची बोलणी चालू आहे, अजून सपाबरोबर बोलणी चालू आहे. सोळा जागी त्यांनी उमेदवार पण जाहीर केले आणि ते काय म्हणतात, आमचीही काँग्रेसबरोबरची बोलणी ही झाली आणि आम्ही त्यांना अकरा जागा देऊन टाकलेत. आता त्यांनी काय करायचं त्यांनी बघावं. त्यांनी समजा त्या जागेवर लढणार असतील तर मग पुन्हा आमची अकरा उभे राहतील. जिथं अशी अवस्था आहे, जिथं चाळीस पण येऊ शकत नाहीत ते चारशेला आव्हान देत आहेत.
म्हणजे होतं काय आहे राजकारणामध्ये आहे ना, कोण कशी भाषा वापरतो. आता प्रकाश आंबेडकर कसं बसं मागे लागून मागे लागून मला घ्यावो मला घ्यावो असं करत ते महाविकास आघाडीत गेलेत आणि त्यांची भाषा काय, एकूण देशात मोदींना हटवण्यासाठी म्हणून आम्ही थोडी तडजोड केली आहे आणि मानापमानाची व्यक्तिगत भाषा न करता आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. त्यांनी देऊ केले जागा एक आणि हे बोलायला लागलेत भाषा थेट मोदींच्या पराभवाची. काय होतं की माणसं आपली क्षमता किती, आपण किती करू शकतो हे तर व्हायला पाहिजे. आता महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर आले म्हणून आनंदोत्सव साजरा करणारे संजय राऊत, नाना पटोले यांच्या साक्षीने प्रकाश आंबेडकर पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले माहिती आहे? अहो आता इंडिया राहिले कुठे ते इंडिया आघाडी म्हणे, ममता बॅनर्जी नाही आहेत, नितीश कुमार गेले, सपांनी अशी वागणूक दिली. आता केंद्रात ज्या इंडी इंडिया आघाडीचं झालं तसं महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं होऊ नये म्हणून आम्ही दूध पोळलं म्हणून ताकही फुंकून पित आहोत. साक्षीनं बोललेत, साक्षीनं. म्हणजे किती वाईट अवस्था झाली आहे आणि या स्थितीत हे टक्कर द्यायला निघालेत भाजपशी. त्यामुळं चार, चाळीस आणि चारशे काय होणार आहे आगामी काळात कळणार आहे. अजून निवडणुका जाहीर व्हायच्या आहेत, पण आकड्यांची भाषा कशी असते हे सगळंच बघणं लक्षणीय आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.